नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण 50,000 रुपये पगार असलेल्या लोकांना किती gratuity मिळणार, कर्मचाऱ्यांच्या हिताचे आहेत हे नियम, जाणून घ्या अधिक माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, तुम्ही कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. खरं तर 50,000 रुपये पगार असलेल्यांना किती gratuity मिळणार आहे, तसेच कर्मचाऱ्याला मिळणाऱ्या ग्रॅच्युइटीची रक्कम अनेक घटकांच्या आधारे मोजली जाते. नोकरदार व्यक्तींना पगारासह विविध भत्ते मिळतात, त्यातील एक gratuity आहे. हा भत्ता एखाद्या कर्मचाऱ्याला कंपनी किंवा नियोक्त्यासोबत ठराविक कालावधीसाठी काम करण्यासाठी दिला जातो. सर्व कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटीचा अधिकार आहे, परंतु नियम वेगवेगळे आहेत. नियोक्ता पगाराच्या किती टक्के रक्कम gratuity म्हणून देतो हा या संबंधीचा प्रश्न आहे. ग्रॅच्युइटीची गणना अंतिम पगाराच्या आधारावर केली जाते, ज्यामध्ये नोकरीच्या एकूण कालावधीचाही समावेश होतो. ही रक्कम दरवर्षी 15 दिवसांच्या पगाराच्या बरोबरीने जोडली जाते आणि 5 वर्षे किंवा त्याहून अधिक काळ काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच दिली जाते. ग्रॅच्युइटीसाठी 15 दिवसांचा पगार संपूर्ण महिन्याच्या पगारात जोडला जात नाही. त्याऐवजी असे गृहीत धरले जाते की 4 रविवार वगळून दर महिन्याला 26 कामकाजाचे दिवस आहेत. अशा प्रकारे 30 दिवसांऐवजी 26 दिवस गृहीत धरले जातात. 50,000च्या पगारावर किती gratuity? ग्रॅच्युइटीची गणना करण्याचे सूत्र आहे. शेवटचा पगार, जर एखाद्या व्यक्तीचा शेवटचा पगार 50,000 रुपये असेल आणि त्याने 20 वर्षे 10 महिने काम केले असेल तर त्याची एकूण सेवा 21 वर्षे मानली जाईल. या आधारावर ग्रॅच्युइटीची गणना याप्रमाणे केली जाईल. 50,000 गुणिले 21 गुणिले 15 भागिले 26. या गणनेतून ग्रॅच्युइटीची रक्कम 6,05,769 रुपये होईल. या रकमेत 25,000 रुपये मूळ वेतन, 15,000 रुपये महागाई भत्ता आणि 10,000 रुपयांच्या इतर बाबींचा समावेश आहे, ज्यामुळे एकूण पगार रुपये 50,000 होतो. येथे नियम बदलतील. जरी एखादी कंपनी किंवा नियोक्ता gratuity कायद्याअंतर्गत नोंदणीकृत नसले तरीही ती आपल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ देऊ शकते. तथापि अशा नियुक्त्यांसाठी ग्रॅच्युइटीची गणना करण्याचे सूत्र बदलेल. येथे ग्रॅच्युइटीची गणना दर महिन्याला 26 दिवसांच्या कामाच्या ऐवजी थेट 30 दिवसांच्या कामावर केली जाईल. समजा एखाद्या व्यक्तीचा पगार 35,000 रुपये असेल आणि त्याने 21 वर्षे काम केले असेल तर सूत्र असेल 35,000 गुणिले 21 गुणिले 15 भागिले 30. अशा प्रकारे एकूण 4,24,038 रुपये gratuity म्हणून दिले जातील. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.